नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. सासू आहे माझी भोळी भाळी, सासू आहे माझी भोळी भाळी, एकादशीला करते पंढरीची वारी, एकादशीला करते पंढरीची वारी. संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. सासरा माझा आहे वारकरी, सासरा माझा आहे वारकरी, भजन करतो सांज सकाळी, भजन करतो सांज सकाळी. संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. ननन माझी रुक्मिणीची मूर्ती आहे, ननन माझी रुक्मिणीची मूर्ती आहे, रोज रोज करते पूजा आरती, रोज रोज करते पूजा आरती. संसार प्रपंच, संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी, पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. दीर माझा आहे कीर्तनकारी, दीर माझा आहे कीर्तनकारी, रोज रोज गातो रामकृष्ण हरी, रोज रोज गातो रामकृष्ण हरी. पण संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी. पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. घर घरधनी माझा विठ्ठलाची मूर्ती, घरधनी माझा विठ्ठलाची मूर्ती, धावून येतो प्रत्येकासाठी, धावून येतो प्रत्येकासाठी. संसार प्रपंच हीच माझी वारी, संसार प्रपंच हीच माझी वारी. पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. पंढरपूरचा पांडुरंग आला माझ्या घरी. धन्यवाद.